अ, प्रभू श्रीरामचंद्रांची अ, जी ज- जयंती आहे, रामनवमी जी आहे, ती दिनांक सतरा रोजी आहे. अ, नेवासा वासियांच्या वतीनं दरवर्षी ती एक दिवस अगोदर म्हणजे रामनवमीच्या पूर्वसंध्येला साजरी करण्यात येते. अ, याही वर्षी अ, मंगळवारी सोळा रोजी अ, जयंतीचं आयोजन केलेलं आहे. अ, या जयंतीच्या अ, पार्श्वभूमीवरती मागील वर्षी अ, सन दोन हजार बावीस रोजी अ, झालेली घटना विचारात घेऊन अ, माननीय पोलीस अधीक्षक अ, श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक वैभव कल्लू बर्मे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज नेवासा पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार आम्ही अ, सामुदायिकरित्या जो अ, मिरवणूक मार्ग आहे, अ, मळगंगा माता मंदिर ते अ, राम मंदिरपर्यंत जो मार्ग आहे, त्या मार्गाची आम्ही पाहणी केली आणि अ, मागील सन दोन हजार बावीस रोजी जी काही घटना घडली होती त्या घटनेस अनुसरून अ, यावेळी काही खबरदारी आम्हाला घेता येईल ती आम्ही त्याप्रमाणे त्या पॉईंटची पाहणी केली. त्याचबरोबर कुठल्या अ, ठिकाणाहून कोणत्या प्रकारचा उपद्रव होऊ शकतो आणि अ, त्यासाठी अ, काय दक्षता घेतली पाहिजे याबाबतची आम्ही अ, विचार विनिमय केलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही अ, बंदोबस्त ऑर्डरमध्ये, बंदोबस्त आदेशामध्ये पॉईंट लावत आहोत आणि अ, त्याची आम्ही अ, पूर्व अ, सर्व आम्ही त्याची दखल घेणार आहे. त्याचबरोबर हा जो अ, मिरवणूक जी आहे, शोभायात्रा जी आहे, ती शांतता पार पडण्यासाठी साहजिकपणे आम्हाला अतिरिक्त बंदोबस्ताची आवश्यकता होती. अ, त्या बंदोबस्ताची मागणी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब राकेश ओला साहेब यांना मागणी केलेली आहे आणि आम्ही जेवढी मागणी केली होती त्याच्यापेक्षा देखील आम्हाला अतिरिक्त जास्तचा बंदोबस्त अ, मिळालेला आहे. तसेच आम्ही अ, त्या ठिकाणी एखादी परिस्थिती जर उद्भवलीच तर एस आर पी एफ जे प्लाटून आहे ते एस आर पी एफची देखील आम्ही मागणी केलेली आहे, ते देखील आम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आम्ही अमन चयन जो आहे तो अ, चांगल्या प्रकारे राहावा यासाठी आम्ही यापूर्वीच उत्सव समितीचे जे अ, पदाधिकारी आहेत अ, त्यांची सर्वांची आम्ही या ठिकाणी बैठक बोलवली होती. ती बैठक देखील घेतलेली आहे. त्यांच्या काही समस्या आहेत, त्यांचे काही म्हणणं आहे किंवा त्यांना काही सुचवायचे तेही आम्ही विचारात घेतलेलं आहे. त्याचबरोबर अ, दुसऱ्या समुदायाची देखील आम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली, त्यांनाही आम्ही शांततेचं आवाहन केलेलं आहे. अ, त्यांनी एकमतानं त्यांनी अ, अ, मा- हे केलेलं आहे, मान्यता दिली आहे, सहमती दिली आहे की आमच्या वतीनं अ, प्रभू रामचंद्रांची जी ज- जयंती आहे, रामनवमी जो उत्सव आहे तो चांगल्या प्रकारे कसा होईल अ, याचाही आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यामुळं एकूण जी अ, मिरवणूक जी आहे ती शांततेत होईल अशी आम्हाला खात्री आहे.